वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक रोड बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल नाशिक रोड नूतन इमारतीचा कोणशिला समारंभ. बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल नाशिक रोड नूतन इमारतीच्या कोणशिला समारंभ बुद्धमय वातावरणात पार पडला. कोणशिला शुभारंभ doctor Rohit Pisal, chairman, Buddhism urban multiple Nidhi limited, संस्थापक स्कुशा गोल्डन कंपनी, जगातील 2 नंबरवरील सुवर्ण खाण अध्यक्ष नितीन दिनकर डांगळे, प्रमुख उपस्थित डॉक्टर प्रज्ञा सुजाता अशोक त्रिभुवन, विभागीय अधिकारी नाशिक रोड जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक नाशिक रोड सिद्धार्थ इंगोले सर, बोधिवृक्ष बहुउद्देशीय संस्था योगिता थोरात मुख्याध्यापिका, प्रमुख पाहुणे अशोक जगताप, चंद्रप्रभा केदारे मॅडम, सुहास पवार सर, अनिल मोरे, अरुण भद्रंगे, प्रमिला घोगरे, मीनाताई गांगुर्डे, जितेंद्र साळवे, अंजली डांगळे, राजाभाऊ सोनवणे, नितीन पगारे, राजेश जाधव, आरती डांगळे, मिलिंद जाधव, मिलिंद देहाडे, सूत्रसंचालन वैशालीताई जाधव, तर आभार प्रदर्शन सुषमाताई उबाळे तसेच कोमलताई कर्डक, अर्चना जाधव, दीप्ती सोनवणे, शिल्पा अहिरे, विजय शिरसाट, मिलिंद शिरसाट यांसह अनेक शिक्षक उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव.
दिलेला आहे की आपण नुसतं शिकलंच नाही पाहिजे, तर आम्ही शिकवलं सुद्धा पाहिजे आणि आम्ही शिकवण्यामध्ये पुढे असलो पाहिजे, असा एक हिडन मेसेज दिला आहे. आणि हा हिडन मेसेज आम्ही त्याच चर्चेमध्ये आणला की आपल्याला शिकवण्यासाठी, एका व्यवस्थित ट्रॅकवर विद्यार्थ्यांना नेण्यासाठी बुद्धिस्ट कल्चर आणि सायन्स आणि सिलेबस या सगळ्यांची सांगड घालून आपल्याला विद्यार्थ्याला कसं ट्रॅकवर नेता येईल. कारण की बऱ्याचशा स्कूल्स आहेत, आजही आहेत आणि तिथे जास्तीत जास्त अंधश्रद्धा शिकवली जाते, ती आपल्या स्कूलमधून शिकवली जाणार नाही. आणि अशा प्रकारचं आम्हाला
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.